हॅलो गाईज, मी प्रतीक्षा साळवी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जात आहे. चला, मी मुलांसोबत सुद्धा चाललेली आहे. आमच्या इथे भंडारा असतो शिवरात्र झाल्यावर आणि त्या भंडाऱ्यात आम्ही चाललो सगळे. तर आम्ही मुलांसोबत चाललो आहे.
आता आम्ही एंट्रीवर पोचलोय. आता इथून स्टार्ट होते. बघा किती मस्त डेकोरेशन केले. आता आम्ही आलोय आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो आता भंडाऱ्यातल्या जेवणात काय काय आहे. हे बघा मुलं
मुलांना पॅक डब्बे दिलेले आहेत.
डब्बे दिलेत त्यांना. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. आता हा मांडव, याच्यात जेवायला जेवणाची सोय केली.
हा.
<laughs>
पोरीवर पहिला जेवून घ्या ना, मग आईस्क्रीम खा. मस्त जेवा आरामात. पहिला आईस्क्रीम खा. पहिले आईस्क्रीम कुठं तिखट लागल्यावर मग गोड खा. काय नाही, तिखट लागल्यावर मिरच्या खा. मिरच्या विकलेल विकलेल आमचा पण घेते काय? छोट्या बिट्या दाखवू.
घ्या ना, बस का.
या सगळ्यांनी, या मॅडमच्या बाजूला या सगळ्यांनी.
या गेलं फोनात त्याचा.
जा जा, फोटो फोटो काढ जा.
त्याला पकडता नाही ना, दोन मिनिट थांबा.
ओके, इथे बघा, इथे बघा.
आशिष सर, आप भी जाओ ना अंदर.
आशीष, आशीष जाना, एक फोटो.
मैं निकालता तुझ्या.
इथेच बसूयात ना मग ताट घेऊन.
अरे लाइन में रुकाओ ना, लाइन में.
लाईन में, लाइन में रुकाओ ना, सिर्फ ले रहे थोड़ा लाइन मध्ये या दादा.
वो प्लेट की इधर खड़े रहो. गाल है अभी बहुत. वो प्लेट की इधर खड़े हो जाओ, वो प्लेट एक एक करके देना.
मॅडम, मला
एक मिनट पीछे करिए.
इथे दोन मुलांना, लहान मुलांना दोघं एकत्र आहे, सगळं वेस्ट होतं.
काकडी.
सुनो ना, वो बर्तन निकालना, नीचे ही है वो. नीचे देखो, बर्तन है ये.
ये वाले सब प्लेट?
नहीं नहीं, बाहर बर्तन आया है.
अच्छा, वो वहां से जाके वो उठाओ तो यहाँ पे वो उसका कवर गिर गया.
कसं वाटलं तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग? आणि हो, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा.